नमस्कार मंडळी, आपण आता 2026मध्ये आलो आहोत, पण एक गोष्ट अजूनही बदललेली नाही. आपण मेहनतीने पैसे कमावतो, पण टॅक्समध्ये मोठा भाग जातो आणि शेवटी हातात फारसं काही उरत नाही. पण प्रश्न असा आहे की टॅक्स देणं तर गरजेचं आहे, पण जास्त टॅक्स देणं गरजेचं आहे का? उत्तर आहे याचं नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, कायदेशीर पद्धतीने कोणतीही फसवणूक न करता 2026मध्ये टॅक्स कमी करून वेल्थ जास्त कशी वाढवायची. या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत टॅक्स हार्वेस्टिंग म्हणजे काय, प्रॅक्टिकल टॅक्स सेव्हिंग स्ट्रॅटर्जीज आणि म्युच्युअल फंड आणि शेअर्समधले स्मार्ट मूव्ज. लोक दरवर्षी ज्या कॉमन चुका करतात त्याही सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक छोटा टॅक्स डिसिजन तुमचे फ्युचर बदलू शकतो. टॅक्स हार्वेस्टिंग म्हणजे काय? तर आधी एक सोपं उदाहरण पाहूया. समजा तुमचे ₹1 लाख तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केले आणि 2 वर्षांनी त्याची व्हॅल्यू झाली ₹1,50,000. म्हणजेच 50,000 रुपयांचा प्रॉफिट झाला. आता सरकार म्हणतं, या प्रॉफिटवर टॅक्स भरा. पण टॅक्स हार्वेस्टिंग म्हणजे काय? तर योग्य वेळी इन्व्हेस्टमेंट बाय आणि सेल करून प्रॉफिटवरचा टॅक्स कायदेशीररित्या कमी करणे किंवा टाळणे. ही चोरी नाहीये, हे पूर्ण ब्लॅक मनी नाहीये, हे पूर्णपणे लीगल आहे. फरक इतकाच आहे की सामान्य लोकांना हे माहीत नसतं आणि स्मार्ट इन्व्हेस्टर्स याचा वापर करतात. तर पहा, आता कॅपिटल गेन टॅक्स कसं पाहायचं ते. टॅक्स हार्वेस्टिंग समजण्यासाठी कॅपिटल गेन टॅक्स हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन पाहूया आपण आधी. जर तुम्ही शेअर किंवा इक्विटी म्युच्युअल फंड एक वर्षाच्या आत विकले, तर प्रॉफिटवर जवळपास 20% टॅक्स लागतो. उदाहरण पाहूया एक. जर 50,000 प्रॉफिट झाला आहे, तर जवळपास 10 हजारांचा टॅक्स तुम्हाला भरावा लागतो. आणि लाँग टर्म कॅपिटल गेनमध्ये जर तुम्ही इक्विटी इन्व्हेस्टमेंट एक वर्षापेक्षा जास्त होल्ड केली, तर दरवर्षी तुम्हाला 1,25,000 रुपयापर्यंतचा प्रॉफिट पूर्णपणे टॅक्स फ्री असतो आणि त्यापुढील प्रॉफिटवर फक्त 12.5% टॅक्स लागतो. इथेच टॅक्स हार्वेस्टिंग काम करत असतं. आता स्ट्रॅटर्जी पाहूया काही. समजा म्युच्युअल फंडमध्ये प्रॉफिट आहे तुमचा ₹1,20,000. तुम्ही काय करता? तो फंड सेल करता आणि तोच फंड परत बाय करता. परिणाम काय होणार याचा? टॅक्स झिरो असणार.
यामुळे आपल्याला टॅक्स कमी लागतो. आणि दुसरी स्ट्रॅटर्जी आहे लॉस वापरून टॅक्स कमी करायचा. समजा एका शेअरमध्ये तुम्हाला 70,000 प्रॉफिट झाला आहे आणि दुसऱ्या शेअरमध्ये 40,000चा लॉस झाला आहे, तर लॉस इग्नोर करायचा नाही, लॉस वापरायचा. नेट टॅक्सेबल प्रॉफिट फक्त ₹30,000. म्युच्युअल फंडमध्ये टॅक्स जर कमी करायचा असेल तर ते पहा. आता आपण थोडंसं म्युच्युअल फंडमध्ये बोलूया, कारण लोक यामध्ये बहुतेक चुका करतात. ELSS म्हणजे टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड. तुम्ही जर ELSSमध्ये पैसे टाकले तर वर्षाला ₹1,50,000 इन्कममधून वजा होतात. पण हे लक्षात ठेवा, हे पैसे 3 वर्ष तुम्हाला काढता येणार नाही आहेत. जर SIP तुम्ही करत असेल तर SIPमध्ये सुद्धा टॅक्स वाचवता येतो. तो कसा? SIPचा प्रत्येक महिन्याला वेगवेगळी गुंतवणूक असते, म्हणजे काही युनिट्सवर एक वर्ष पूर्ण झालेलं असतं आणि काहींवर नसतं. म्हणून दरवर्षी थोडं थोडं सेल करायचं. 1,25,000चा प्रॉफिट टॅक्स फ्री काढता येतो. त्यानंतर डिव्हिडंड म्हणजे मधून मधून मिळणारा पैसा, पण हा पैसा पूर्णपणे टॅक्सेबल असतो, म्हणून नेहमी ग्रोथ ऑप्शन निवडायचा. आता 2026मध्ये टॅक्स वाचवण्यासाठी आपण पाच सोपे नियम पाहूया. नियम नंबर 1, ओल्ड टॅक्स रेजिम आणि न्यू टॅक्स रेजिम यामध्ये फरक समजा, अंधाधुंद निवड करू नका. नंबर 2, एक वर्ष पूर्ण होण्याआधी इक्विटी विकू नका. नियम नंबर 3, दरवर्षी 1,25,000ची टॅक्स फ्री लिमिट असते, ती नक्की वापरा. नियम नंबर 4, दरवर्षी 1,25,000ची टॅक्स लिमिट फ्री असते, ती नक्की वापरा. नियम नंबर 4, AIS आणि फॉर्म 26AS वर्षातून एकदा नक्की तपासून घ्या. नियम नंबर 5, सगळं CAवर सोडू नका. बेसिक टॅक्स नॉलेज तुम्ही स्वतः ठेवा. तर मंडळी, 2026मध्ये वेल्थ बिल्ड करायचं असेल तर इन्कम वाढवणं जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच टॅक्स कमी करणंही महत्त्वाचं आहे. स्मार्ट tax planning केली तर लाँग टर्म वेल्थ बिल्ड करणं नक्की शक्य आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अशीच वेगळी नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.